बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
आप्पा, काय सांगाल? आज नूतनीकरण तुम्ही दवाखान्याचं ओपनिंग केलेलं आहे, वचनपूर्ती नामाचं, काय सांगाल?
खूप आनंद वाटतोय, कारण जेव्हा कधी पेपरात बातमी येते किंवा टी व्हीवर बातमी दिसते की शहापूरची एखादी ताई डिलिव्हरीच्या वेळेस व्यवस्थित उपचार न भेटल्याने पोटातल्या बाळासहित मरण पावते, कुठला तरी एक बांधव उपचारासाठी ठाण्याला जात असताना मधल्या भिवंडीच्या ट्रॅफिकमध्ये अडकून उपचारा वेळीच उपचार न मिळाल्याने आमचा बांधव हार्ट अटॅकने म्हणा किंवा इतर गंभीर आजाराने दुर्दैवी मृत्यू होतो. त्याचबरोबर अनेक आमचे समाज बांधव जे घरी उपचाराला पैसे नाही म्हणून अंगावर आजार काढून आमच्या मायमावल्या कॅन्सरसारख्या रुग्णांनी बळी बळी पडतात. अशा वेळेस या समाजाचा एक घटक म्हणून आपली जबाबदारी होती की गेल्या दोन हजार वीसला मी इथे भूमिपूजन केलं होतं रुग्णालयाचं. त्या रुग्णालयाचं आज पूर्तता होते का आज एक भव्य रुग्णालय इथे सुरू होतं आहे का अगदी हार्टपासनं एन I C यूपासनं सर्वच प्रकारच्या शस्त्रक्रिया विनामूल्य कॅशलेस हॉस्पिटल, जे जिजाऊचं पहिलं झडपोली येथील पालघर जिल्ह्यातील रुग्णालय, त्याप्रमाणे इथलंही कॅशलेस रुग्णालय इथे सुरू होतं आहे आणि खूप आनंद वाटतो आहे मला.